टाकतायत सुयोग, खेळतायत महेश आणि महेश यांनी उत्कृष्ट असा मारलेला आऊट.
सिक्स बॉल होतो, जायचं थोडंसं खाली जायला पाहिजे होता.
पहिली विकेट गेलेली आहे.
आपल्याला ते आलं तर मुश्किल आहे जरा.
<laughs>
बॉलिंग सगळी त्यांच्यात काय चांगली आहे.
हां, आपण हिरण मारतात किती.
सिक्स आहे, सिक्स आहे, सिक्स.
ए चार आहे, चार आहे, चार आहे, चार आहे.
ए आत लागला, आत बाहेर नाही लागला पप्प्या, आत लागला आत.
पप्पा आत लाग, आतून गेलाय. नाही नाही, आउट नाही, आउट नाही, आउट.
झाडाला
हा चार आहे, चार आहे.
लागून बाहेर गेला असता, आउट दिला असता आतमध्ये.
सिक्स. हा आतून गेला म्हणून
राजेश काय राव,
ए
सिक्स. अरे
लय म्हणजे तुला 15 मारले झाले.
किती आले रे रन? संघाची धावसंख्या 5. टाकतायत सुयोग, खेळतायत उर्फ अजित. उत्कृष्ट असा मारला चेंडू आणि एक धाव पूर्ण केलेली आहे. संघाची धावसंख्या 6. एक षटकानंतर संघाची धावसंख्या 6. टाकतायत कुणाल, खेळतायत अजित. No ball. एक धाव. संघाची धावसंख्या 7. पुन्हा एकदा डिक्लेअर मध्ये मारलेला अजित यांनी चेंडू. संघाची धावसंख्या 8. आणि वरतून मारलेला आउट झालेले आहेत अजित.
आईचं तो बघ, आईच्या गावात त्याला बघितली नाही.
अरे थोडा खाली गेला.
नाही, एकच नोचा एक,
दोन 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 आहेत दोन.
पण नोचा एक आणि डिक्लेअरचा एक. ए संघाची धावसंख्या किती? 11. आणि सुयोग यांनी बाहेर मारलेला आहे आणि आउट झालेले सुयोग.
अजून कोण कोण आहे?
11.
मागाची केलीस ना व्हिडिओ?
हा ती चांगली आली.
मला ती दे. हा, मला व्हिडिओ दे ती.
नाही, आम्ही देत नसतोय.
अरे मी त्यातली क्लिपच टाकणार आहे.
<laughs>
मी व्हॉट्सअपला ना.
त्यामुळे त्याचे नंबर टाका माहिती खाली.
टाकलेत की सगळ्या दर टायमाला टाकले की मराठील ना मला.
तर असं आहे काय?
हा, मग जास्त जाहिरात केली ना.
यांना 25 बस आहे, 25.
कशी आहे असतात त्यांचं? त्यांचं कसं असतं व्हिडिओला?
17.
आईचं 13 4 21. आई गावाला कुठच्या शाळेत होता तू?
मराठी शाळा होती, बरोबर आहे ते. मराठी शाळा काय बोलू शकत नाही. पुण्यातले असते तर आपण काहीतरी म्हटलो असतो. हा डेंजर आहे माणूस, जरा जपूनच.
13 4 21.
18.
25 प्लस.
अरे अरे
नाही नाही, एक रन आहे, एक रन.
अरे गेला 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 गेला.
आई ही काय गेली, ही कशी गेली?
उत्कृष्ट असा चौकार. 3 षटकानंतर संघाची धावसंख्या किती रे? 24. आणि आउट.
हे स्टंप तो बॉल लागला.
उडाला. 25 झाला. एक बॉल. 25 नि 4 29. रोहन यांनी उत्कृष्ट असा चेंडू मारलेला आहे. हे राव लय रन करतात राव सर ते.
काय जाऊ दे तिकडं, कशाला सोडलीस लगेच?
उत्कृष्ट असा सुयोग यांची फिल्डिंग आणि आउट झालेले आहेत.
नाही नाही, एवढी सोडणार.
धाव ना, धाव ना, धाव धाव.
हा शुभम आहे.
धाव नको, मार.
उत्कृष्ट असा अभय यांचा चेंडू.
अंगावर टाकतोय. आता धाव, आता धाव.
हा
शेवटची आहे ना ओव्हर.
नाही
वाईट टाकलेला अभय यांनी चेंडू. जिंकण्यासाठी संघाला 31 धावांची आवश्यकता. टाकतायत सुयोग, खेळतायत सुयोग. आत्ताचा निर्धाव चेंडू. तो घे की.
जा महाकाली शुभम रे.
2 चेंडू, संघाचं खातं खोललेलं नाही अजून. सुयोग यांनी टाकतात सुयोग, खेळतात सुयोग आणि हा उत्कृष्ट असा फटका मारलेला चौकार.
या टाइमपास
3 चेंडू नंतर संघाची धावसंख्या 4.
टाइमपास करतो तो.
तो टाइमपास आलाय आणि सुयोग आऊट झालेला आहे.
याला बघ, लगेच पावाला बोदरीचा. हा, आता बॅटला दोष लाव.
परत येतात आपल्या सांगा ती.
तू ये इकडे बसायले, ए इकडे बसायले.
4 बॉल, संघाची धावसंख्या 4. सुयोग यांची उत्कृष्ट अशी गोलंदाजी, त्यांनी 2 बॉलला 2 विकेट घेतलेले आहेत. आता शेवटचा चेंडू आणि आले शैलेश.
किती बनवायचे तुला?
31, वाईट चेंडू. पुन्हा एकदा हॅट्रिकला चान्स,
तो बॉल दे त्यांचा,
पुन्हा एकदा वाईट.
तो बॉल दे
त्यांना विकेट घ्यायची आहे म्हणून ते वाईट टाकतायत.
त्यांचा आहे वाटतं.
संघाची धावसंख्या 6
काय सुटलाय
आणि शैलेश यांनी उत्कृष्ट असा खेळलेला चेंडू, निर्धाव चेंडू.
ओव्हरला कोण नाही त्यांच्यात.
एक षटकानंतर संघाची धावसंख्या 6. आता महेश टाकतायत, खेळतात अभय. शुभम यांची उत्कृष्ट अशी फिल्डिंग. पुन्हा एकदा महेश अभयसाठी आणि वाईट चेंडू, वाईट चेंडू. संघाची धावसंख्या 7. पुन्हा एकदा वाईट. महेश यांना काय बॉल टाकायचं समजत नाहीये, अभय यांना घाबरत, पुन्हा एकदा घाबरलेले आहेत आणि नो टाकलेला आहे. संघाची धावसंख्या 9. पुन्हा एकदा वाईट, 10.
10 10 10.
महेश यांना कशावर टाकायचे समजत नाहीये. नाही, ओके ओके. आता उत्कृष्ट असा अभय यांनी मारलेला चेंडू आणि चौकार.
तो जातोय बघ कुठे.
त्याला वाटतं तिकडे गेलाय. मग एकदा पुन्हा
अरे खेळायला आलोय, तू घरी घरी जा, मम्मी बघ असं.
आणि एक धाव. अशा तऱ्हेने 2 षटकानंतर संघाची धावसंख्या किती रे?
2 2 15.
15. आता 2 ओव्हरमध्ये 16 पाहिजेत. 12 बॉलला 16 धावांची आवश्यकता.
12 बॉल 16 पाहिजे
हा, 12 बॉलला 16.
बघ आता.
आता 15 झाला. आता टाकतायत शुभम, खेळतायत शैलेश. उत्कृष्ट असा चेंडू, निर्धाव चेंडू शुभम यांनी टाकलेला.
वाटऱ्या मारायला त्याला.
पुन्हा एकदा शुभम, खेळतात शैलेश आणि एक धाव, चोरटी धाव काढलेली आहे शैलेश यांनी. शुभम उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत आपल्या संघासाठी आणि उत्कृष्ट अशी अनिकेतची फिल्डिंग. शुभम पुन्हा एकदा फिल्डिंग उत्कृष्ट अशी होत आहे कुंभारली संघाची.
बॉल आहे, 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 बॉल आहे.
नो नो नाही आहे, बॉल आहे. शुभमची उत्कृष्ट अशी गोलंदाजी. अभय याला समजत नाहीये. पुन्हा एकदा शुभम शैलेशसाठी आणि आऊट, विकेट घेतलेली आहे शुभम यांनी. उत्कृष्ट अशी गोलंदाजी केलेली आहे शुभम यांनी. शेवटच्या षटकानंतर संघाची धावसंख्या 3 षटकानंतर संघाची धावसंख्या किती आहे? ए संघाची धावसंख्या, ए संघाची धावसंख्या सूरज 18. अजित टाकतायत, खेळतायत अभय. आता तर निर्धाव चेंडू, अजित टाकतायत निर्धाव चेंडू. उत्कृष्ट असा गोलंदाजी टाकतायत अजित, खेळतायत अभय आणि उत्कृष्ट असा चेंडू, निर्धाव चेंडू आहे.
3 बॉल रे.
अरे
4 बॉलला 2 बॉल, 3 बॉलला 2 बॉल.
उत्कृष्ट अशी फलंदाजी अभय करतायत आणि चौकार मारलेला आहे. नो चेंडू. अजित यांना, अजित हे घाबरायला लागलेले आहेत आता.
किती आला स्कोर रे?
किती संघाची धावसंख्या? 24. 24. चेंडू किती शिल्लक?